श्री गणेश विसर्जन 2024 करता सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांच्या निर्देशानुसार इंद्रभवन येथील मीटिंग हॉल येथे श्री गणेशोत्सव विसर्जनासंदर्भात सर्व खाते प्रमुखांची आढावा बैठक घेण्यात आली. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, सहाय्यक आयुक्त अर्जुन सुरवसे, सहाय्यक आयुक्त मनीषा मगर, उपसंचालक नगर विकास मनीष भिष्णूरकर, नगर अभियंता सारिका अकुलवार, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, कार्यकारी अभियंता विद्युत राजेश परदेशी, सफाई अधीक्षक नागनाथ बिरजदार, अनिल सराटे, आरोग्य अधिकारी राखी माने, उप अभियंता किशोर सातपुते, उद्यान प्रमुख किरण जगदाळे, सर्व विभागीय अधिकारी उपस्थित होते. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने गणेशोत्सवाच्या विसर्जनाकरता 11 विसर्जन कुंड तर 78 संकलन केंद्रे उभारण्यात आली आहेत. तुळजापूर रोड येथील खाण, विष्णू घाट, गणपती घाट, त्याचबरोबर घरकुल येथील माढा विहीर तसेच इतर विसर्जन कुंड गणपती विसर्जनासाठी महापालिकेने तयारी पूर्ण केली असून मिरवणूक मार्गांवरील खड्डे बुजवणे, झाडाच्या फांद्या कट करणे, लाईटची व्यवस्था, त्याचबरोबर श्रींच्या मूर्ती संकलनासाठी आणि विसर्जनासाठी 7 क्रेन, 3 होडी, 104 गाड्यांची व्यवस्था करण्यात आली असून त्याचबरोबर 18 घंटां गाड्याकडे 3 RCS गाड्यांसह 8 मुख्य आरोग्य निरीक्षक, 50 आरोग्य निरीक्षक, 180 सफाई कर्मचारी तसेच गणेश मूर्ती संकलन केंद्र, विसर्जन कुंड येथे 900 मजूर आदी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. हिप्परगा खाण, नियोजन भवन, जगदंबा चौक, पद्मशाली चौक, नवी वेस पोलीस चौकी या अग्निशमन विभागाकडे गाड्या उभ्या करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर डॉक्टरसह अँब्युलन्सची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मिरवणूक मार्गांवरील मोकाट जनावर यांचा बंदोबस्त करण्यासंदर्भात संबंधित विभागाला सूचना देण्यात आल्या. सर्व विसर्जन कुंडातील सालाबादप्रमाणे बॅरिगेटिंग, फ्लेक्स, मंडप, लाईट, स्पीकर आदींची सोय करण्यात आली असून त्याचबरोबर कंबर तलाव, गणपती घाट, हिप्परगा खाण येथे सीसीटीव्हीच्या माध्यमातून विशेष लक्ष ठेवण्यात येणार आहे. विसर्जनापूर्वी राहिलेली कामे पूर्ण करण्यासंदर्भात महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.